नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण चौतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, याच मापाच्या ब्लाऊजवरून आपण इथे सर्व ही मापे काढून घेतलेली आहेत. आता ती मापे कोणकोणती आहेत ती पाहूया. पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच प्लस एक इंच असं साडेचौदा इंच. छातीघेर आहे चौतीस, चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. कंबरघेर सध्या तेवढाच ठेवायचा आहे. शोल्डर सव्वा पाच इंच, मुंडा साडेपाच इंच, गळा रुंदी दोन इंच, पुढचा गळा साडेपाच इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, मागचा गळा आठ इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, बाहीची उंची नऊ इंच प्लस पाऊण इंच, कारण ही अस्तरची बाही आहे त्यामुळे पाऊण इंच एक्स्ट्रा असे पावणे दहा इंच. दंडघेर किंवा बाही फिटिंग पाच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन बरोबर सात इंच. आता हीच मापे आपण डायरेक्ट कपड्यावरती टाकून घेणार आहोत. आता बघा, इथे सुरुवातीला बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीचं कटिंग करण्यासाठी ही कपड्याची जी घडी आहे ती चार फोल्ड करून घ्यायची आहे. इथं अशी चार फोल्ड करून घ्यायची आहे. कपडा जर खाली वर असेल इथं तर एकसारखा करून घ्यायचा आहे. आता हा कपडा एकसारखा आहे, परंतु तरीही मी इथं अशी लाईन आखून घेते आणि त्यावरतीच उंची टाकते. बाहीची पूर्ण उंची आहे नऊ इंच, तर इथून वरती नऊ इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला पावणे दहा इंचावरती मार्किंग करायचं आहे. पावणे दहा इंचावरती अशी आडवी लाईन आखून घ्यायची. त्यानंतर लगेच कॅप हाईट टाकायची आहे. कॅप हाईट आहे तीन इंच, तीन इंचावरती एक लाईन आखून घ्यायची. त्यानंतर दंडघेर, दंडघेर आहे पाच इंच, पाच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, तर इथेही दोन इंचावरती मार्किंग करून घेतलं. त्यानंतर इथे पाच इंच आहे दंडघेर, तर इथे कॅप हाईटवरती बाहीचे आकार देण्यासाठी आपल्याला दंडघेरमध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे इथं पाच इंच प्लस दीड इंच, तर साडेसहा इंचावरती मार्किंग करायची आणि याचे आपल्याला मध्य करायचा. मध्य केल्यानंतर कॅप हाईट आहे त्याचे तीन भाग करायचे. तीन इंचाची कॅप हाईट कॅप हाईट आहे तर एक इंचावरती एक मार्किंग, दोन इंचावरती दुसरी मार्किंग, असं केल्याने तीन इंचाचे तीन भाग मिळतात. आता व्यवस्थित आकार येण्यासाठी तर दीड इंचावरती एक मार्किंग करायची आणि पाऊण इंचावरती एक मार्किंग करायची. हा दीड इंचाचा पॉईंट, हा एक इंचाचा पॉईंट आणि हा इथे हा पॉईंट जुळवून घ्यायचा.
त्यानंतर हा पाऊण इंचाचा पॉईंट, हा पॉईंट आणि बघा हे जे अंतर आहे हे कितीही असू द्या त्याचा मध्य आणि तो एक पॉईंट, असं व्यवस्थित आकार द्यायचा. इथं हे बाहीचे दोन्ही आकार झाले, मागचा पुढचा. आता बघा हे बाहीचं तयार फिटिंग झालं आणि आता इथे दोन इंच, हे बघा थोडंसं म्हणजे कमी पडतं, ते शिवताना आपण इथे जॉईंट द्यायची. आता हे जसं आखलेलं आहे तसं आपल्याला कट करायचं. खालून एकसारखं करून घेतलं. त्यानंतर हे वरचा जो भाग आहे बाहेरचा बाहेरचा जो आकार आहे तो सुरुवातीला कट करायचा. त्यानंतर मध्यावरती नॉचेस द्यायचा. नॉचेस दिल्यानंतर बाही ओपन करायची. ओपन केल्यानंतर मग आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा. इथं आपलं नऊ इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग झाले. आता आपल्याला पाठीमागच्या भागाचं कटिंग करायचं आहे आणि त्यावरूनच आपल्याला पुढील भागाचं करायचं. पाठीमागच्या भागाची पूर्ण तयार उंची आहे साडेतेरा प्लस एक इंच असं साडे चौदा इंचावरती मार्किंग करायची. त्यानंतर आडवी लाईन आखून घ्यायची आणि त्यावरतीच आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी टाकायची. आता शोल्डर आहे सव्वा पाच इंच, गळा रुंदी दोन इंच, शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा. मुंडा आहे साडेपाच इंच. मुंड्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची. आता छाती घडी आहे तय छाती घडी पूर्ण आहे चौतीस, चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो. तर इथे साडेआठ इंचावरती एक मार्किंग करायचं, म्हणजे तयार छाती घडी ही साडेआठ इंचाची भरली. त्यानंतर पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, हे असं चौकोन आखून घ्यायचा. त्यानंतर आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार इथे देताना सव्वा एक इंचावरती मार्किंग करायची. मुंड्याचा मध्य करायचा. हा मुंड्याचा मध्य, हे सव्वा एक इंचाचं मार्किंग आणि हे असं तयार छाती घडीचं मार्किंग हे इथं असं जुळवायचं.
असं केल्यानं मुंड्याचा आकार अजिबात चुकत नाही, अगदी परफेक्ट येतो. त्यानंतर हा पाठीमागचा भाग आहे, तर पाठीमागच्या गळ्याची उंची टाकायची. आता तयार गळा आहे आठ इंच प्लस अर्धा इंच, असं साडेआठ इंचावरती मार्किंग करायचं. इथं अडीचवरती, कारण आपल्याला थोडासा गळा खाली ब्रॉड करायचा आहे, त्यामुळे मी अडीच इंच रुंदी घेतली आणि हा इथे दोन आणि इथे खाली अडीच असा चौकोन आखून घेतला. आणि त्यानंतर आपल्याला इथे पानगळा टाकायचा आहे, पानगळ्याचा आकार द्यायचा असा व्यवस्थित. आता हे जसं आखलं आहे तसं व्यवस्थित पहिल्यांदा कट करून घ्यायचं. सध्या गळा लगेच कट करायचा नाही, पुढील भाग काढून झाल्यानंतर मग आपल्याला गळा कट करायचा आहे, कारण आत्ताच जर आपण गळा कट केला तर गळा हा स्प्रेड होऊ शकतो, त्यामुळं लगेच कट करायचा नाही आहे गळा, नंतर करायचा. आता हा पाठीमागचा भाग जो आहे तो आपल्याला जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, हा पाठीमागचा भाग जसा आहे तसा आपण आखून घेतलाय. आता पुढील भागामध्ये अजून एक इंच उंची वाढवायची. आता पुढील गळा टाकायचा आहे. पुढील गळा तयार आहे साडेपाच इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं सहा इंच गळ्याची उंची घ्यायची आहे. गळ्याची रुंदी दोन इंच, गळ्याची उंची सहा इंच, असं चौकोन आखून गल गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. हा झाला पुढील गळा. त्यानंतर मुंडा, मुंडा किती होता आपला साडेपाच इंच, तो परत टाकायचा आहे. परत मुंड्याचा चौकोन आखून घ्यायचा आणि मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे, असं अर्धा इंचावरती मार्किंग करायची आणि पुढील मुंड्याचा आकार द्यायचा. आता आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार आकार द्यायचा आहे, तर तो कसा साडेतीन इंचावरती आडवं, आडवा टक्स साडेतीन इंचावरती आणि उभा टक्स हा पाच इंच घ्यायचा आहे उंचीला.
इकडे बटन पट्टीकडे एक आणि साईडला दीड इंच आणि हे असं या पॉईंटला जोडून घ्यायचं आणि इथून प्रिन्स कटचा आकार हा इथे मुंड्यामध्ये न्यायचा. आता हे जे अंतर आहे कट होणार आहे ते इकडे आपण वाढवून घ्यायचं आहे. इकडे बटन पट्टीकडे एक इंच कट होणार आहे तर एक इंच असं वाढवायचं. इकडे गळ्याच्या बाजूला अजिबात वाढवायचं नाही, असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. हे बघा, असं क्रॉसमध्ये जोडायचं बटन पट्टीकडे आणि इकडे साईडला मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच, इथे अर्धा इंच आणि खाली इथं जेवढं आपण कट होणार आहे, जेवढं कट होण्यासाठी आखलेलं आहे तेवढंच इकडे वाढवून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धा इंच कमी केलं तरी चालतं, कारण छाती घेरपेक्षा कंबर घेर हा छोटा असतो, त्यामुळे मी इथे एक इंचच वाढवते. आणि हे असं क्रॉसमध्ये जोडायचं. फिटिंग करताना मागचा पुढचा भाग हा कमी जास्त होऊ नये म्हणून असं हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. या बाजूलाही तसंच. बटन पट्टी हुक पट्टी खूप मोठी होऊ नये त्यामुळे असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे. आता हे जसं आखलं आहे तसं आपल्याला कट करायचं आहे. हे झालं पुढच्या भागाचं कटिंग. आता इथे आपला गळा कट करायचा राहिला होता, तो गळा कट करून घ्यायचा सुरुवातीला.
हे बघा, इथे असा सुंदर असा पानगळा तयार झाला आपला. अशा पद्धतीने इथे आपलं चौतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. हा पाठीमागचा भाग, हा प्रिन्स कटचा गळ्याकडचा गळ्याकडची बाजू, ही प्रिन्सेस कटची साईड बाजू आणि ही स्लीव्ज. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.